पावसाळा म्हटलं ना की पावसाळ्यात येणाऱ्या अनेक वेगवेगळ्या भाज्या आपण बनवतो, तर त्यातलीच एक आज अळूचं फतफतं किंवा अळूची पातळ आमटी, अगदी चटपटीत तिखट चवीची आणि आंबट गोड चवीची आज आपण बनवणार आहोत. तर हे अळूचं फतफतं आपल्या घशाला अजिबात खवखवणार नाही, शिवाय एकदम दाटसर अशी आज बनवणार आहोत. तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. एकदम साध्या सोप्या पद्धतीने आणि पारंपरिक पद्धतीने आज आपण अळूचं फतफतं बनवणार आहोत. नमस्कार, Vijetas Recipesमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
तर ह्या पहा, आपण ना आज अळूचं फतफतं बनवणार आहोत. त्यासाठी मी ना इथे हे आळू घेतलेले आहेत. तर हे पहा, हे असे असतात. त्याचा देठाचा कलर ना थोडा पांढरा असतो आणि आपण अळूवडी बनवतो ना त्याचा देठाचा कलर काळपट असतो. तर त्या पानांचे पण आपण अळूचं फतफतं बनवू शकतो. तर मी आज या अळूच्या पानांनी अळूचं फतफतं बनवून घेणार आहे. तर आता मी ही पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. तर आता आपण ही कट करून घेणार आहोत. तर आता हे पहा, हे देठ आहेत ना ते काढायचे आधी, आणि ह्या पानावरचं हे देठ असतं ना ते जेवढं शक्य आहे तेवढं आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे ना ही आपली भाजी ना शिजायला जास्त वेळ नाही लागत. आता मी सर्व ही देठ आहेत ना पानाचे जेवढे शक्य आहे तेवढे काढून घेणार आहे. तर आता हे पहा, मी देठ काढून घेतलेले आहेत. आता आपण हा पाला कट करून घेणार आहोत आणि आपल्याला ना एकदम बारीक असा चिरून घ्यायचा आहे. पावसाळा सुरू झाला ना की अळूचं फतफतं तर झालंच पाहिजे. हे पहा, एकदम बारीक अशी आपल्याला चिरून घ्यायची आहे.
आता मी सर्व भाजी अशीच बारीक अशी चिरून घेणार आहे. आता तुम्हाला मी देठ पण कसा कट करायचा तो दाखवते. तर हा पहा, हा देठ असतो ना, थोडा कट करायचा आणि हे सालं असं नाही सहज निघतात, थोडासा कट केलात की. तर आपल्याला ती सालं सर्व काढून घ्यायची आहेत. हे पहा, आता हे पहा, मी सालं काढून घेतलेली आहेत. आता हे देठ पण ना आपल्याला एकदम बारीक असं चिरून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी आता ही भाजी चिरून घेतलेली आहे. आणि आता या भाजीमध्ये ना मी इथे वालाचं बिरडं घेतलेलं आहे, थोडंसं ते टाकायचं आहे. आमच्या इथे आम्ही वालाचं बिरडं टाकतो, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चण्याची डाळ टाकली तरी काहीच हरकत नाही. आणि ते कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत ते टाकायचे आहेत. आणि आता आपल्याला ही भाजी ना कुकरला 1-2 शिट्ट्या काढून घ्यायची आहे, कारण ही भाजी आपल्याला ही वाफवून घ्यायची आहे आधी चांगली अशी कुकरमध्ये चांगली अशी शिजवून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे 2 मिरच्या लांब मधून चिरून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि आता पाणी टाकायचं आपल्याला. 1 ग्लास पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपण ह्याच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर आता हे पहा, मी इथे 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण बघणार आहोत. आपली भाजी मस्त शिजली आणि वालाचं बिरडं तर एकदम साफ शिजलेलं आहे. चला तर मग आता आपण फोडणी देणार आहोत. चला तर मग आता कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. आता आपण त्यामध्ये राई टाकणार आहोत. त्यानंतर जिरं टाकायचं आहे.
आणि आता आपल्याला लसूण टाकायचा आहे. मी इथे 4-5 पाकळ्या लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण टाकल्याने ना चव मस्त येते आपल्या आमटीला. आणि त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे. त्यानंतर कढीपत्ता मिक्स करून घेऊया मस्त असं. आणि आता यामध्ये हिंग टाकायचं आहे. त्यानंतर हळद, थोडीशी कोथिंबीर, पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. वास मस्त सुटलेला आहे आपल्या फोडणीला. कढीपत्ता, कोथिंबीर आणि फोडणी पण मस्त तयार झालेली आहे. चला तर मग आता आपला कांदा लसूण मस्त शिजलेला आहे. आता आपण अळूची भाजी शिजवून घेतलेली आहे, ती टाकायची आहे. थोडंसं यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि आता मिक्स करून घेणार आहोत आपण. आणि आता आपण ही अळूचा पाला शिजवताना आपण यामध्ये 2 मिरच्या पण टाकलेल्या आहेत. आता आपण यामध्ये थोडासा घरगुती मसाला टाकणार आहोत. 1 चमचा घरगुती मसाला टाकायचा आहे. मिक्स करून घेऊया. आणि आता आपल्या अळूचं फतफतं यासाठी याला चांगला दाटसरपणा येण्यासाठी 1 चमचा इथे मी बेसन घेतलेला आहे, ते टाकायचं आहे. मिक्स करून घेऊया.
आपण अळू शिजवताना पण मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे चेक करून. आपली ते भाजी तर शिजलेलीच आहे, अळूचं फतफतं हे, पण आपण आता यामध्ये घरगुती मसाला टाकलेला आहे, त्याच्यामुळे चांगला असा उकळ काढून घ्यायचा आहे. त्याआधी आपल्या घशाला खवखव होऊ नये यासाठी आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत. यामुळे ना आपल्या अळूच्या फतफतं किंवा अळूची पातळ आमटी चटपटीत तर होतेच, पण आपल्या अळूचं फतफत्याला ना घशाला खवखव नाही लागत. आता आपण झाकण ठेवून एक मस्त उकळ काढून घेणार आहोत. आता आपण 5-6 मिनिटांनी चेक करणार आहोत. चला तर मग आपल्या आमटीला मस्त असा उकळ आलेला आहे. तुम्ही बघू शकता आपले हे अळूचं फतफत एकदम मस्त तयार झालेलं आहे. वास तर मस्त सुटलेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं ओलं खोबरं टाकणार आहोत आणि चवीसाठी गूळ. गूळ टाकल्याने ना या आपल्या पातळ आमटीला किंवा अळूच्या फतफद्याला चव एकदम भन्नाट अशी येते. तर आपण 2 मिनिट ठेवणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत. आपलं अळूचं फतफतं तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झालेलं आहे. हे पहा, एकदम दाटसर असे झालेली आहे. वास तर मस्त सुटलेला आहे. चला तर आता एक 2-3 मिनिट झालेली आहेत, आपण गॅस बंद करणार आहोत. आपलं अळूचं फतफतं इथे मस्त तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण गॅस बंद करणार आहोत. थोडीशी कोथिंबीर टाकणार आहोत. पावसाळा स्पेशल आपलं अळूचं फतफतं इथे मस्त असं तयार झालेलं आहे. अळूची पातळ आमटी तुम्ही बघू शकता किती मस्त तयार झाले. वास तर मस्त सुटलेला आहे. आणि आपल्या घशाला खवखवू नये यासाठी आपण चिंचेचा कोळ टाकलेला आहे, त्याच्यामुळे ना अळूची आमटी किंवा हे अळूचं फतफतं अजिबात घशाला खवखवत नाही. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.